म्हणजे मी माझं स्वतःचं सांगेन तर मी ज्या वेळेला परीक्षा दिली तर मी कुठलाही क्लास लावला नव्हता, मी कुठल्याही कोचिंग क्लासला गेले नाही, मी माझ्या घरीच बसून अभ्यास केला. आता जर घरी बसून अभ्यास करून एम पी एस सीमध्ये मला कुठलाही बॅकग्राऊंड नाही आहे की माझ्या घरात कोणतरी अधिकारी आहे असंही नसताना जर मी पहिल्या अटेम्प्टमध्ये जर मी डेप्टी कलेक्टर होत असेल तर मला असं वाटत नाही की म्हणजे मी हे क्लासवाल्यांच्या थोडं विरोधात बोलते आहे, पण हे जे क्लास क्लास सुरू आहे सगळीकडे की सगळं ट्युशन झालंच पाहिजे, क्लास झालाच पाहिजे, तर असं जे विद्यार्थी तर मला बऱ्याच संख्येने दिसले, मला त्यांच्यासाठी सांगावं वाटलं की तुम्ही आहे क्लास हा तुम्हाला एक गाईडलाईन देईल, कसं जायचं आहे पुढं मार्ग दाखवेल, पण अभ्यास हा तुम्हालाच करायचा आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि फडणवीस सर या दोघांचे आज वाढदिवस आहेत आणि परळी मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी माननीय आमदार मुंडे साहेब यांचा वाढदिवसानिमित्त जो हा सेवा सप्ताह सुरू झाला होता त्याचा आज समारोप आहे. मंचावर उपस्थित असणारे अजय मुंडे साहेब, आमचे प्रांत लाटकर साहेब, महेश पाटील सर आणि पाटील मॅडम, तर सर्वांनीच आपल्याला खूप महत्त्वाच्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. विद्यार्थी असतील, पालक असतील, आणि इथं ज्या स्पर्धा वेगळ्या वेगळ्या झालेल्या आहेत तर ते जे भजनी मंडळ आहेत, मृदंगवादक आहेत, तर या ज्या स्पर्धा झाल्या आहेत या वेगळ्या पद्धतीच्या प स्पर्धा झालेल्या आहेत. अशा स्पर्धा पूर्वी झाल्या नाहीत किंवा सहसा होत नाहीत. स्पर्धा हा स्पर्धा होणे गरजेचं आहे, स्पर्धेत भाग घेणं गरजेचं आहे. स्पर्धा ही आपलं स्तर उंचवण्यासाठी गरजेची आहे. म्हणजे नेमकं आपण कुठं बसतो आहे, पहिल्या पायरीवर आहे का दुसऱ्या पायरीवर आहे. पण आता या स्पर्धेचा मुलांमध्ये म्हणूया की थोडं स्पर्धेत नापास झालो, कमी मार्क पडले की मग डिमोटिवेट होतात, काही लोक काही वेगळा निर्णय घेतात. मगाशी मॅडमनी सांगितलं की आहे आत्महत्येचं प्र काही म्हणजे मुलं तोही प्रयत्न करतात की ज्या वयात काहीच कळत नाही आपल्याला की नेमकं काय करायचं आहे. तर यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आपण की विद्यार्थ्यांनी, पालकांनी, की परीक्षा, गुण आणि मार्क हे एवढंच आयुष्य नाही आहे. म्हणजे आपण जगायचं कशासाठी, तर फक्त मार्क मिळवण्यासाठी. दहावीमध्ये पहिला नंबर आणायचा आहे, नव्वद टक्के मिळवायचे आहेत, याच्यासाठी जीवन आहे का देवाने दिलेलं? का आणखीन कुठलं मोठं कार्य करायचं आहे? आपल्याला माहिती असतील की मोठे शास्त्रज्ञ होते ज्यांचं नाव आईन्स्टाईन आहे, माहिती आहेत ना, त्यांनी गणित विषय आहे, फिजिक्स आहे, वेगळ्या वेगळ्या विषयांमध्ये मोठे संशोधन केलेले आहे, ज्याच्या अभ्यासक्रमात लहानपणापासून आपण आईन्स्टाईन यांचे सूत्र शिकत आलो आहे, त्यांचे प्रयोग करत आलो आहोत. तर हे जे आहेत ते तिसरीमध्ये गणितात नापास झाले होते. याचा अर्थ ते हुशार नव्हते का? तर त्यांना येतच नव्हतं गणित. पण त्यांनी गणितात आपल्याला जे आत्ता फॉर्म्युला देतात ते पी एच डीच्या लोकांना अभ्यास करायला अवघड जातात. तर अभ्यासाचा किंवा मी असं अभ्यासाचा म्हणण्यापेक्षा मार्कांचा आणि बुद्धिमत्तेचा असं मला असं वाटत नाही की कुठं इक्वेशन बसू शकतं आहे. आणि मगाशी मॅडम पण म्हटल्या की मला एखाद्या विषयात कमी मार्क पडत असेल तर मला आवडत नसेल एखादा विषय तर त्याचा आणि मला काही येत नाही लिव्हिंग स्किल्स याचा काही एक संबंध नाही आहे. सगळे जर आता सगळेच इंजिनियर झाले, सगळेच I I T झाले, सगळेच डॉक्टर झाले तर या जगात वेगळेपणा राहणार नाही, सगळे रोबोट टाईप होऊन जातील, सगळेच माणसं सारखी होतील. तर आपण प्रत्येक देवानी तयार करताना जर प्रत्येक इंडिव्हिज्युअल, दोन भाऊ जरी म्हटले आपण, जुळे भाऊ जरी असतील तर हा दोन व्यक्ती वेगळे तयार केलेले आहेत. तर दोन वेगळे वेगळी व्यक्ती असताना तुम्ही सगळ्यांना एका साच्यामध्ये तयार व्हायला सांगू शकत नाही किंवा एकसारखं तुम्ही बघा त्या मुलाला, म्हणजे घरी सहसा पूर्वी असायचं, आता मला माहीत नाही, आमचे पालक पण आहे बघा ते किती अभ्यास करतोय, ते किती हुशार आहे असं असायचं. पण मी त्याच्यासारखं का व्हावं? बरोबर आहे ना? तुमचा मुलगा आहे हा दुसऱ्यासारखा का व्हावा? त्यांनी स्वतःचं अस्तित्व वेगळं निर्माण करायला पाहिजे किंवा तुम्ही आदर्श तुम्ही असायला पाहिजेत त्याचे, तुमचे आई वडील जे आहेत ते त्या मुलाचे आदर्श असायला पाहिजेत किंवा घरातला दुसरा कोण आहे, मोठा भाऊ असेल, बहीण असेल, ते आदर्श असायला पाहिजे, ना की कोणतरी बाहेरचा व्यक्ती आहे की हा हा कसा झालाय. आणि आजकाल तर ते मोबाईलमुळं, रील्समुळं आपले फॅन फॉलोईंग टी व्हीवरचे ॲक्ट्रेस आणि हे जरा जास्त झालेलं आहे. आणि वाचन संस्कृती मॅडमनी तर बरंच मोठं लेक्चर दिलं आहे वा वाचनासंदर्भात. हे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी ही सगळ्यात मोठी झालेली आहे, जेणेकरून आपण पूर्वी कॉमिक बुक्स यायचे, चांदोबा वगैरे जशी मासिकं यायची, आजकाल मुलांना त्याच्यामध्ये कमी इंटरेस्ट असतो, बाहेर खेळायलाही जात नाहीत आणि व्हॉट्सअप बघायचं, रील्स बघायच्या आणि ते थोडा वेळ हसवतं, पण त्याच्यामुळे तुम्ही जर बघितलं असेल म्हणजे याचा आणखीन एक इफेक्ट म्हणजे पहिलीतला मुलगा म्हणजे ज्याचं वय सहा किंवा सात वर्ष आहे तर त्या वि मुलाला चष्मा लागलेला आहे. विचार करा, म्हणजे पूर्वी चष्मा लोकांना चाळीसीत लागला म्हटलं की असं वाटायचं अरे चाळीसीचा चष्मा लागला, आता मुलांना सहा सात वर्षातच चष्मा लागतो आहे. म्हणजे आपण पुढची पिढी कशी क्रिएट करतो आहे. आणि बऱ्याच वेळा असं होतं की घरी पण आई म्हणजे आमच्यासह आहे की आपल्याला मुलं त्रास द्यायला लागले की हा हे घे कार्टून लावून बस मोबाईलवर, काहीतरी लावून बस मोबाईलवर, म्हणजे आपल्या मागचा त्रास थोडा कमी व्हावा किंवा दिवसभराच्या व्यापातून आईला पण वाटतं की हां ठीक आहे बाबा, मुलगा काय तर मोबाईलवर बघतो आहे आणि माझ्या मागची जरा कटकट जरा कमी झालेली आहे. तर आपण मुलांना कोणते संस्कार देतो आहे आणि नेमकं काय रुजवतो आहे त्याच्यामध्ये हे जरा बघणं आपल्याला गरजेचं आहे. क्लास म्हणजे आता एक क्लास संस्कृती एक जास्त वाढली आहे पाटील साहेब, है ना. ट्युशन्स हे आता अनिवार्य, म्हणजे शाळेत गेला नाही तरी चालेल पण क्लास मात्र जायला पाहिजे विद्यार्थ्यांनी. तर आधी असा कन्सेप्ट होता की ढ म्हणजे जो वर्गात नापास होईल असं वाटायचं त्याला फक्त शिक्षक, ते पण शाळेचे शिक्षक असायचे जे मार्गदर्शन करायचे की बाबा ठीक आहे तू पास होण्यापुरतं तू एवढा अभ्यास केला शाळेनंतर थांबून, किंवा त्याची ट्युशन एखाद्या असायची. आता असं झालं की जो विद्यार्थी ट्युशनला जाणार नाही तो मागं पडेल असं म्हणून पालक आहेत ते ट्युशनला घालतात मुलांना. आणि म्हणजे मला आणि बऱ्याच वेळा असं आहे, म्हणजे हे शाळेच्या विद्यार्थ्यांसाठीच असं आहे नाही, पण जे स्पर्धा परीक्षेचं पण तयारी करत आहात विद्यार्थी तर त्यांच्यामध्ये पण हेच कन्सेप्ट आहे की मी कुठला तरी क्लास केला पाहिजे तरच मी स्पर्धा स्पर्धेसाठी पात्र होऊ शकतो किंवा मी त्या कॉम्पिटिशनला पात्र होऊ शकतो. असं काही नाही आहे, घरी बसून अभ्यास करूनही तुम्ही स्पर्धा परीक्षा पास होणं होऊ शकतात. सिलेबस तर ऑनलाईन अवेलेबल आहे आपल्याला, पुस्तकं आहेत, म्हणजे पूर्वीसारखं आता इंटरनेट आहे तर तो तेवढा कन्साईज राहिलेला नाही. आपण जसं म्हणतो आहे की सगळं जग कॉम्पॅक्ट झालेलं आहे. म्हणजे आम्ही ज्यावेळी परीक्षा दिली त्यावेळेला लोक असं सांगायचे की आठ आठ वर्ष अभ्यास करतायत मुलं, मुलगा काय करतोय तर यू पी एस सी करतोय, कुठं दिल्लीला गेलेला आहे, मुलगा काय करतो आहे, मुलगी काय करते तर पुण्यामध्ये अभ्यास करते आहे, दोन वर्ष झालं घरची परिस्थिती जरी म्हणजे जेमतेम असेल तरी मुलाला शिक्षणासाठी पुण्यात ठेवलं आहे, मुंबईत ठेवलं आहे, आणखी दिल्लीमध्ये ठेवलेलं आहे आणि तो मग तो आता कितपत तिथं अभ्यास करतो आहे हे त्या मुलाच्या मर्जीवर आहे. तर विद्यार्थ्यांना मला असं म्हणायचं की अभ्यास आहे म्हणजे तुम्ही यशाच्या मागं ज्यावेळी धावता आहात किंवा धावण्यापेक्षा तुम्ही शंभर टक्के तुमचं जर दिलं, म्हणजे मी जर अभ्यास करतो आहे ते शंभर टक्के अभ्यास मी जर केला तर मग मला यश आपोआप मिळून जाईल. मग त्याला मी क्लासेस केला पाहिजे का घरीच अभ्यास करा केला पाहिजे, का मी चार तास अभ्यास केला पाहिजे का दहा तास अभ्यास केला पाहिजे, हे माझी माझी प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल कपॅसिटी आहे. म्हणजे मी माझं स्वतःचं सांगेन तर मी ज्या वेळेला परीक्षा दिली तर मी कुठलाही क्लास लावला नव्हता, मी कुठल्याही कोचिंग क्लासला गेले नाही, मी माझ्या घरीच बसून अभ्यास केला.
आता जर घरी बसून अभ्यास करून एम पी एस सीमध्ये मला कुठलाही बॅकग्राऊंड नाही आहे की माझ्या घरात कोणतरी अधिकारी आहे असंही नसताना जर मी पहिल्या अटेम्प्टमध्ये जर मी डेप्टी कलेक्टर होत असेल तर मला असं वाटत नाही की म्हणजे मी हे क्लासवाल्यांच्या थोडं विरोधात बोलते आहे, पण हे जे क्लास क्लास सुरू आहे सगळीकडे की सगळं ट्युशन झालंच पाहिजे, क्लास झालाच पाहिजे, तर असं जे विद्यार्थी तर मला बऱ्याच संख्येने दिसले, मला त्यांच्यासाठी सांगावं वाटलं की तुम्ही आहे क्लास हा तुम्हाला एक गाईडलाईन देईल, कसं जायचं आहे पुढं मार्ग दाखवेल, पण अभ्यास हा तुम्हालाच करायचा आहे आणि तो तुम्ही जर शंभर टक्के मनापासून केलात तर मग तुम्हाला यश मिळूनच जाईल, त्याला काही वेगळी गोष्ट करायला गरज नाही आहे. तर मी जास्त वेळ घेत नाही, बऱ्याच उशीर सगळेजण बसलेले आहेत, सगळ्यांना पारितोषिकही द्यायचे आहेत आणि सगळ्यांनीच सकाळपासून तुम्हाला डोस दिलेले आहेत, तर ज्यांना बक्षिसं मिळालेले आहेत त्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि हां, या याच्यामध्ये महसूल यंत्रणेमार्फत किंवा प्रशासनामार्फत काही कॅम्प्स घेतले होते किंवा आपण सगळ्यांनी जे कॅम्पमध्ये आम्हाला सहकार्य केलेलं आहे जेणेकरून आपली संजय गांधी योजना आहेत किंवा आधार कार्ड आहे, आणखीन बाकी जातीचे दाखले आहेत, याच्या सेतू आहे, हे सगळ्यांचे जे लोकांमध्ये जाऊन ह्या कॅम्पमध्ये जे काम झालेलं आहे ते मगाशी लाटकर साहेब म्हटले मला की आपलं इथं आपण जे दोन तीन महिने काम करत होतो त्या ह्यानी ह्या आठ दिवसात काम झालं आहे, तेवढंच काम झालं आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त काम झालेलं आहे. तर मी आयोजकांचं खरंच धन्यवाद मानते की आम्हाला ह्या याच्यामध्ये संधी दिली आणि प्रशासनाच्या वतीने तुम्ही हे कॅम्प घेतले तर त्याच्यामध्ये म्हणजे कारण जेही असेल पण प्रशासनाला आम्हाला मदत झाली त्याची. तर येस, धन्यवाद आणि सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देते. धन्यवाद.